नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे kokan दौऱ्यावरती. आदित्य ठाकरेंनी घेतली खेड येथे सदानंद कदम यांची भेट. पावस सागरी महामार्गावरती रस्त्याचं खोदकाम, रस्त्याची उंची कमी करताना रस्त्याचं झालं डबकं. म्हसळ्यातील घोणसे म्हशाचीवाडी येथील पाण्याची समस्या मिटणार, सूर्योदया फाउंडेशनकडून साठवण टाकी तर जलवाहिनीच्या कामासाठी देण्यात आले अर्थसहाय्य. आणि वाढत्या उष्म्यामुळे बाजारपेठा ओस, उन्हाच्या कडाक्यामुळे ग्राहकांची संख्या रोडावली. पाहूया सविस्तर वृत्त. युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारासाठी kokan दौऱ्यावरती असून त्यांनी मंडणगड दापोली येथील प्रचार दौरा आटोपल्यानंतर दापोलीहून चिपळूणकडे जात असताना खेडमधील साई रिसॉर्ट येथे उद्योजक व प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आदित्य ठाकरे यांचं यथोचित स्वागत देखील केलं. यावेळी माजी आमदार संजय कदम, संपर्क प्रमुख सचिन पाटील, खेड काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौस खतीब, दापोलीचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, भरण्याचे सरपंच संतोष गोवळकर, युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, उपजिल्हाधिकारी राकेश सागवेकर, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन यांसह मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. स्वागतानंतर युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे व उद्योजक सदानंद कदम यांची बंद दाराआड दहा मिनिटं चर्चा देखील झाली. मात्र बंद दाराआड नेमकी काय चर्चा झाली हे मात्र समजू शकलं नाही. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचारासाठी युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे हे kokan दौऱ्यावरती आहेत. आज चिपळूण येथील त्यांच्या सभेमध्ये त्यांनी चिमुरड्यांसोबत सेल्फी देखील काढलाय. हे चिमुरडे आदित्य ठाकरे यांच्या फोटो घेण्यासाठी प्रयत्न करत होते. याचवेळी आदित्य ठाकरे यांनी त्या चिमुरड्यांना व्यासपीठावरती बोलवून त्यांच्यासोबत सेल्फी घेतलाय. खेड शहराजवळील भडगाव खोंडे गावात इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराला दणक्यात सुरुवात झाली आहे. भडगाव उसरेवाडी नक्षेवाडीतील श्रीकृष्ण मंदिरात गंगाराम उर्फ आप्पा उसरे तर भडगाव शेवरवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात प्रभाकर काटकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व गाराणे घालून प्रचारास घरोघरी सुरुवात करण्यात आली. यावेळी संपूर्ण भडगावात मशाल हाती घेऊन प्रचार फेरीही काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मतदार पुरुष व महिला वर्ग उपस्थित होता. भडगाव खोंडे हा शिवसेनेचा बालेकिल्ला ओळखला जातो. मात्र शिवसेनेने दोन गट निर्माण झाल्याने बहुतांशी शिवसैनिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. शिवसेनेचे धनुष्यबाण गायब झाले असले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच खरी शिवसेना आहे असं मानून उद्धव सेनेतच राहण्याचा निर्णय अनेकांनी घेतलेला आहे. त्यामुळे पक्षाचे अधिकृत उमेदवार स्वच्छ चारित्र्याचे असलेले समाजबांधव उमेदवार अनंत गीते यांना निवडून आणण्याचा निर्णय आता सगळ्यांनी घेतलाय. यावेळी मशाल पेटवून समाज बांधवांची ताकद व मूळ शिवसेनेची ताकद दाखवून द्यायची असा निर्धार देखील यावेळेला करण्यात आलेला आहे. दरम्यान संपूर्ण भडगावात प्रचार फेरी काढून घरोघरी प्रचार पूर्ण झालेला आहे. खोंडे गावातही प्रचार पूर्ण होईल असं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं, पण मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी धोका दिलेला आहे. मराठा समाजाच्या मनात खदखद तर आहेच, तो रोष काढण्यासाठी भाजप आणि शिंदेगटाचे उमेदवार पाडण्यात मोठा विजय असल्याचा निर्धार सकल मराठा समाजाने व्यक्त करीत मावळ मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. खोपोलीतील बैठकीत चार मे रोजी हा निर्णय करण्यात आलाय. तर सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन काम करण्याची भूमिका राजकारण व समाजकारण करताना नेहमीच घेतली आहे. मात्र मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून समाजासाठी भूमिका घेण्यासाठी बांधील असल्याचं यावेळेला वाघेरे म्हणाले आहेत.
माझ्या मोठ्या भावानं मला या ठिकाणी पाठिंबा दिलाय आणि खूप आनंद वाटतोय की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये खूप आनंद वाटतोय आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करण्याचे मला त्यांनी जे काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडत राहणार हे निश्चित. मी गेल्या दोन तीन महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय, म्हणजे कर्जत असेल, पनवेल असेल आणि उरण असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला तर मला असं वाटतं की माझी खात्री आहे की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज आलेली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहेत. यातच आता प्रसिद्ध गायक नंदेश उमप निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती मिळते. बहुजन समाजवादी पक्षाकडून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. मुंबई उत्तर पूर्वमधून उमेदवारी अर्ज नंदेश उमप यांनी दाखल देखील केला आहे. नंदेश उमप यांच्या अर्जामुळे आता मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात आता चौरंगी लढत होताना पाहायला मिळणार आहे. शासनाच्या मुक्त रिक्षा परवानामुळे अडचणीत आलेल्या रिक्षा व्यावसायिकांनी जिल्ह्यात होणाऱ्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय हा सध्या स्थगित करण्यात आलेला आहे. या संदर्भात रत्नागिरी जिल्हा प्रवासी वाहतूक संघटना व जिल्हा प्रशासन तसंच परिवहन अधिकारी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र आचारसंहितेनंतर याबाबत ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही, तर पुढे होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा यावेळेला संघटनेकडून देण्यात आला आहे.
रत्नागिरी ते पावस सागरी महामार्गावरती पावस नजदीक उताराला कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माती काढून योग्य ती विल्हेवाट लावण्याचं काम सुरू आहे. यामुळे येथे पूर्वी असणारा रस्ता खोदकामामुळे सध्या चर्चेत आलेला आहे. पूर्वी असणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण झाले असले तरी हा महामार्ग सुकर झाला असता, मात्र आता रस्त्याची उंची कमी करताना डबकं झालेलं आहे. रुंदीकरण झाले असले तरी पुरेसे होते. तेथील मातीची उत्खनन झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दरड निर्माण झालेली आहे. त्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी सावधानता बाळगणे आवश्यक ठरणार आहे. अजूनपर्यंत पाऊस पडलेला नाही, पण पाऊस जर पडला तर वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे, कारण तेथे चिखलाचं साम्राज्य निर्माण होईल अशी सध्या स्थिती आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी लवकरात लवकर रस्त्यांच्या उंचीचं काम पूर्ण करण्यात यावे असं म्हटलेलं आहे. रस्त्याची उंची कमी करताना आता दोन्ही बाजूला दरड प्रतिबंधक बांधकामाची गरज भासणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. अनेक भागात पाण्याच्या समस्या भेडसावत असतानाच म्हसळा तालुक्यातील मौजे घोणसे म्हशाचीवाडी गावात पाण्यासाठी गावकरी सध्या वणवण भटकत असताना या गावाच्या सर्वांगीण विकासाकरता गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी ज्येष्ठ गायिका आणि पद्मश्री अनुराधा पौडवाल यांच्या सूर्योदया फाउंडेशन खार मुंबई यांच्याकडून पुढाकार घेण्यात आलेला आहे. गावाच्या बाजूलाच असलेल्या नदीकिनारी पाण्याच्या चेक डॅम आणि साठवण टाकी अंतर्गत लाईनसाठी आज म्हसळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवन चौधरी आणि समाजसेवक रायगड भूषण कृष्णाजी महाडिक यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावचे समाजसेवक शांताराम खेडेकर, प्रतिष्ठित नागरिक आणि गावकरी मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. गावातील समाजाने भांडण तंटा, राजकीय द्विजाभाव बाजूला ठेवून एकत्र येऊन काम केलं तर गावातील समस्या सरळ हाताने मार्गी लागतात. स्वतःच्या गावातील कामात स्वतःने झोकून देणं गरजेचं आहे, घाम गाळणे गरजेचं आहे, तरच याची कल्पना आणि त्याचे परिश्रम आपल्याला कळून येतील.
नमस्कार, मी कृष्णा महाडिक. गेली अठ्ठावीस वर्षे सामाजिक काम करतो. आरोग्य, शिक्षण आणि पाणी या तीन क्षेत्रात काम करायचा प्रयत्न करतो आहे. पूर्ण महाराष्ट्र फिरतो आहे. प्रत्येकाने पाण्यासाठी हे काम केलं पाहिजे. पाणी असेल तर माणसाचं जीवन आहे आणि त्यासाठी मला सूर्योदया फाउंडेशनच्या ज्या प्रमुख आहेत, पद्मश्री प्रसिद्ध गायिका अनुराधाताई पौडवाल यांच्या माध्यमातून ह्या मशाच्या वाडीचं पाण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये एक बातमी आली की टँकरनी ह्या गावाला पाणी पुरवठा करावा लागतो आहे. त्यामुळे बऱ्याचशे मुंबईकर लोक, त्या महिला गावी येत नाहीत. ही जेव्हा बातमी कळली ते गा ग्रामस्थ भेटायला आले आणि मग ही बातमी आल्यानंतर ती ताईंना मी फॉरवर्ड केली. क्षणाचा विलंब न करता ताईंनी ह्या कामी आपण हे गावाचं पाणी कसं येईल त्यासाठी मला त्यांनी लगेच फोन केला.
इथले स्थानिक कार्यकर्ते प्रकाश धुमाळ यांनी त्या गावाची पाहणी केली, सर्वे केला आणि एक झरा मिळाला, तो त्यांनी खोदला तर पाणी आहे असं म्हणालं. ताईंना सांगितल्याबरोबर ताईंनी तात्काळ क्षणाचाही विलंब न करता दादा काम सुरू करा. आणि आता हा मे अखेरी दिवस आलेत आणि ह्या अखेरी दिवसात ते पाणी मिळालं आहे, जेणेकरून टँकरमुक्त गाव करायची योजना सूर्योदय फाउंडेशन ताईंची आहे आणि ती आतापर्यंत त्यांनी बऱ्याच ठिकाणी केलं, नांदेडला केलं, जव्हारला केलं आणि आता आपण ह्या कोकणामध्ये त्यांच्या आर्थिक सहाय्याने आपण हे काम करत काम करत आहोत.
यंदाचा उन्हाळा कधी नव्हे एवढा तापदायक ठरू लागलाय. आग ओकणारा सूर्य सध्या घामाघूम करतोय. उष्णता वाढली असून नागरिकांना वाढत्या उन्हाचे चटके सोसेनासे झाले आहेत. वाढत्या उन्हामुळे शहरातील वर्दळीचे रस्ते दुपारच्या वेळी ओस पडू लागलेत. त्यामुळे बाजारपेठेमध्ये अघोषित संचारबंदी असल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे. वाढत्या उन्हाच्या तडाख्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या तक्रारीही वाढू लागल्यात. मध्यंतरी संगमेश्वर तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाने उष्मा एखाद दुसऱ्या दिवसासाठी कमी झाल्याचंही पाहावयास मिळाले, परंतु पुन्हा उष्म्याने उग्र रूप धारण केलेलं आहे. वातावरणातील उष्मा वाढत जात असल्याने त्याचा त्रास आता नागरिकांना सहन करावा लागत आहे. तालुक्याची मुख्य बाजारपेठ असल्याने वाहन वर्दळीसह नेहमी ग्राहकांनी गजबजणाऱ्या बाजारपेठ रस्त्यांवरील वाहनांची संख्या सध्या कमी झाली असून ग्राहकांची संख्या देखील रोडावलेली आहे. त्यामुळे बाजारपेठेतही शुकशुकाट पाहायला मिळतोय. सध्या महाराष्ट्रात पसरलेली उष्णतेची लाट व हवामान खात्याकडून वर्तवण्यात येणारे उष्णता वाढीबाबतीतील अंदाज या कारणास्तव विद्यार्थ्यांच्या परीक्षा आटोपून सुद्धा दापोली तालुक्यात पर्यटक येण्याचं प्रमाण अत्यल्प असल्यामुळे पर्यटन व्यावसायिकांना सुट्टीचा हंगाम निराशाजनक जाण्याची शक्यता सध्या निर्माण झाली. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच समुद्र किनाऱ्यावरती अत्याधुनिक प्रकारचं सुशोभीकरण झाल्यानंतर पर्यटक येण्याचं प्रमाण वाढलं होतं. नाताळ सुट्टी, वर्ष अखेर व गुड फ्रायडे हे सुट्टीचे हंगाम पर्यटन व्यावसायिकांना अनपेक्षितरित्या सुखावलेले गेले. मुख्य सुट्टीचा हंगाम विद्यार्थ्यांच्या परीक्षा आटोपल्यानंतर म्हणजे मे व जून हे दोन महिने, परंतु याच हंगामात उष्णतेचे वाढते प्रमाण व हवामान खात्याकडून दररोज वर्तवण्यात येणारे उष्णतेच्या लाटेचे अंदाज यामुळे पर्यटकांनी सध्या आपापल्या घरीच राहणे पसंत केले. दरवर्षी मे व जून या दोन महिन्यात ॲडव्हान्स बुकिंग करून दापोली तालुक्यात येणारा पर्यटक हा अतिउष्णतेमुळे फिरकलाच नाही. पर्यटकांसाठी सुसज्ज व्यवस्था करून देणारा पर्यटक व्यावसायिक सध्या उष्णतेचे प्रमाण कधी कमी होईल याच्या चिंतेत आहे. खेड शहरातून एक दुःखद बातमी सध्या समोर येते. खेड शहरातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व श्रीदेवी पातरजाई मंदिराचे मानकरी आणि ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे विश्वस्त तसेच रुपा मेडिकलचे मालक श्री सुधाकर नारायण पाटणे उर्फ आप्पा पाटणे यांचं वृद्धापकालाने दुःखद निधन झालं असून त्यांच्यावरती सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या जाण्याने खेड शहरात शोककळा देखील पसरली आहे.
सध्या लग्न सराई सुरू आहे. मे तसेच जून महिन्यात देखील लग्नाचे काही मुहूर्त आहेत. अशात गेल्या महिन्यात सोन्याचा भाव प्रचंड वाढला होता. त्यामुळे लग्नघरातील नागरिकांना मोठं टेन्शन आलं होतं. मात्र आता लग्नाच्या तयारीत असलेल्या नागरिकांना सोने खरेदीसाठी आजही दिलासा मिळणार आहे. शनिवारी देखील सोन्याचे दर सध्या घसरलेले पाहायला मिळत आहेत. आदर्श पतसंस्था पेण शाखा व लायन्स क्लब पेणच्या वतीने पेणमधील गांधी मंदिर येथे मोफत नेत्र तपासणी व कर्ण तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन कार्यक्रमास पतसंस्थेचे संचालक रामभाऊ गोरिवले, सदस्य रामचंद्र शिंदे, प्रादेशिक व्यवस्थापक सौ रेश्मा पाटील, शाखा व्यवस्थापक संतोष बुनके, लायन्स क्लबचे जिल्हा व्यवस्थापक शशिकांत भगत, पेणचे अध्यक्ष हेमंत भगत, उपाध्यक्ष राजेश मुळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शशिकांत भगत, पतसंस्थेचे संचालक रामभाऊ गोरिवले, अध्यक्ष Suresh Patil, Pradeep Patil, Virendra Patel, doctor Sagar Kadam, doctor Rupesh Bedekar, doctor Siddhi Patil, doctor Achal Raut यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य ते उपचार दिले. यावेळी जवळजवळ शंभर रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
आदर्श पतसंस्था व Lions Club of Pen Pride अ, यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मोतीबिंदू चिकित्सा व नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि अ, ह्याच्यासाठी पण एक शिबिर आयोजित करण्यात आले. त्यामध्ये अ, ज्या अ, अ, नेत्रचिकित्सा याच्यामध्ये ज्यांना अ, मोतीबिंदूचे किंवा ह्याचे कॅटरॅक्टचे विकार ज्यांना आढळतील त्यांचे अ, अ, श- ह्या शिबिरामध्ये मोफत अ, हे कर ऑपरेशन करण्यात येणार आहे.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.